नमस्कार gajhal pravinya parivar, सर्व गुरुजनांना सविनय वंदन आणि माझ्या गझल बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. आज महिन्याचा पहिला शनिवार, 1 मार्च 2025, स्वरचित गझल सादरीकरणाचा आजचा दिवस. आजच्या स्वरचित गझल सादरीकरणामध्ये मी वैखरी वृत्तातील माझीच एक गझल सादर करत आहे. चला तर मग गझल घेते. वृत्त वैखरी. सौख्यामध्ये मी नांदते माझ्या घरी, सौख्यामध्ये मी नांदते माझ्या घरी, मी लाडकी बाबा तुझी आहे परी, मी लाडकी बाबा तुझी आहे परी. तू काळजी करतोस का बाबा अशी, <clears throat> तू काळजी करतोस का बाबा अशी, जर सासरी ही लेक तर आहे बरी. घेतो किती बघ काळजी नवरा असा, घेतो किती बघ काळजी नवरा असा, जपतो सदा तळहाताच्या फोडापरी, जपतो सदा तळहाताच्या फोडापरी. जर तरळले ते बालपण बघता क्षणी, जर तरळले ते बालपण बघता क्षणी, तर सर्व क्षण मी कोरते या अंतरी. गरजेस बघ समजून तो घेतो मला, गरजेस बघ समजून तो घेतो मला, पडली कधी नात्यात ना अमुच्या दरी. रुसवा कधी फुगवा कधी सांभाळते, रुसवा कधी फुगवा कधी सांभाळते, संसार मग मी फुलवते माझ्या परी. व्याकुळ मी मन जाणते चंचल तुझे, व्याकुळ मी मन जाणते चंचल तुझे, ही लेक लाडाची तुझी आहे खरी, ही लेक लाडाची तुझी आहे खरी. बघ नेहमी समतोल दोघे साधतो, बघ नेहमी समतोल दोघे साधतो, ती आमची दुरावली नाती जरी. दोघांमध्ये विश्वास पण आहे खरा, दोघांमध्ये विश्वास पण आहे खरा, नात्यास लागो दृष्ट ना थोडी तरी, नात्यास ना लागो दृष्ट, नात्यास लागो दृष्ट ना थोडी तरी. सौख्यामध्ये मी नांदते माझ्या घरी, सौख्यामध्ये मी नांदते माझ्या घरी, ही लाडकी बाबा तुझी आहे परी, ही लाडकी बाबा तुझी आहे परी. वैखरी वृत्तातील ही माझी गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते. धन्यवाद.